समुद्रातलं शेवाळ पिकांसाठी वरदान कसं काय? चला पाहूया. सुवर्ण शेतीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पिकांची ताण सहन करण्याची क्षमता वाढवून उत्पन्न कसं वाढवायचं, हा मोठा प्रश्न आहे, नाही का?
पण याचं उत्तर कदाचित समुद्रात दडलं.
तर हे बायोस्टिम्युलंट म्हणजे नेमकं काय असतं?
तर सागरिका येतं समुद्रातून, लाल आणि तपकिरी शेवाळापासून, खास तंत्रज्ञान वापरून.
बरं, मग ह्यातले घटक नेमकं काय काम करतात? हे दोन प्रकारात येतं, द्रव आणि दाणेदार, आणि दोघांची वापरण्याची पद्धतीही वेगळी आहे.
द्रवरूप प्रकारासाठी साधारणपणे तीन महत्त्वाच्या टप्प्यांवर फवारणी केली जाते.
तर प्रति एकर किती वापरायचं? द्रवासाठी 250-500 मिली आणि दाणेदारसाठी 10 किलो.
आणि हे फक्त एका पिकासाठी नाही, तर अनेक पिकांवर चालतं.
ठीक आहे, पण याचा खरा फायदा काय? चला बघूया.
सर्वात मोठा फायदा म्हणजे पिकांची ताण सहनशक्ती वाढते. दुष्काळातही पीक तग धरतं.
उत्पादन तर वाढतंच, पण पिकाचा दर्जाही सुधारतो. मुळं चांगली वाढतात, फुलं जास्त लागतात.
एवढंच नाही, तर रासायनिक खतांचा वापर जवळपास 25% कमी होऊ शकतो. आता हा आकडा मोठा आहे, पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हे लक्षात घ्या, सागरिका एक बायोस्टिम्युलंट आहे, पूर्ण खत नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर खत म्हणजे पिकाचं जेवण आणि बायोस्टिम्युलंट म्हणजे व्हिटॅमिन.
उत्तम परिणामांसाठी योग्य वेळ आणि योग्य प्रमाण पाळणं महत्त्वाचं आहे.
म्हणजेच स्मार्ट आणि लवचिक शेतीसाठी हे एक जबरदस्त आधुनिक साधन आहे.
तर मग भविष्यातल्या अन्न सुरक्षेची किल्ली बायोस्टिम्युलंट्स ठरू शकतील का?